हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत मटकीची उसळ. तर मूग आणि मटकी मी भिजून त्याला मोड आणून घेतलेत बघा मस्तपैकी. आता फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी तेल घ्यायचे, त्यानंतर तेल गरम झालं की त्याच्यात थोडेसे जिरे टाकायचे, ते एक मोठा कांदा घ्यायचा आहे तो बारीक चिरून, नंतर हिरव्या मिरच्या घ्यायच्यात आणि थोडासा कढीपत्ता टाकायचा. कढीपत्त्याचा स्वाद खूपच छान येतो मटकीमध्ये. एकदम हेल्दी अशी रेसिपी आहे, तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. तर बघा तेल पण खूप कमी टाकलं आहे आपण, एकदम पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी आहे. आणि अद्रक लसूण थोडंसं घेतलं, त्या जागी तुम्ही थोडंसं अद्रक जरी टाकलं कट करून तरी चालेल किंवा लसूण. आता बघा हळद घेतली, त्यानंतर मीठ, छानपैकी झालेत मसाले परतून. आता त्याच्यामध्ये टाकून घेऊया मटकी आणि एक पाच मिनटं मस्तपैकी हलवून वाफ काढून घ्यायची. गरमागरम हेल्दी आपला नाश्ता रेडी आहे बघा. तर बघू शकताय तुम्ही, वरतून आता खूप सारी कोथिंबीर टाका आणि गरमागरम मटकी जी आहे तर लिंबू टाकायचा आणि वरतून थोडासा कांदा टाकायचा, खाण्यासाठी रेडी आहे. तर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.